नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझी कन्या क्षितिजा हिने सादर केलेली कविता पाहणार आहोत. अक्षर साहित्य संमेलनामध्ये क्षितिजा हिला देखील कविता सादर करण्याची संधी मिळाली. ऐकूयात.
माझा नमस्कार. मी जी आज कविता सादर करणार आहे ती माझ्या आईची म्हणजेच कीर्ती राऊत खजिने हिची आहे. जेव्हा माझ्या आईचे वडील म्हणजेच माझे आजोबा हे देवाघरी गेले, त्यावेळेस माझ्या आईने रचलेली ही कविता आहे. या कवितेमध्ये ढगांना वडिलांची उपमा आणि सरींना ही लेकीची उपमा दिलेली आहे. माझ्या कवितेचे नाव आहे ऋणानुबंध. गरजणारे ते ढग नकळत नाते सांगून जातात. गरजणारे ते ढग नकळत नाते सांगून जातात. नातंच जणू रक्ताचं ठरवून मोकळे होतात. पावसाच्या सरी मणी मन माझे हेलावतात. नाद ऐकता नभांचा मन माझे भिजावतात. छंद जणू ढगांना आसमंत गरजवण्याचा, गुपितच असते जणू त्यात सरींच्या भवितव्याचा. का करुणा दया का नसते ढगांना? प्रेमाचं ते रूप कळे फक्त सरींना. सरी म्हणजे प्रतिबिंब असते जणू नभाचे, अवडे मज नाते ते सुंदर बापलेकीचे. विचार आणि संस्कारांनी पूर्ण होते जेव्हा सरी, विचार आणि संस्कारांनी पूर्ण होते जेव्हा सरी, अभिमान फुलून येई नभांच्याही उरी. पण ढगच जेव्हा आसमंती अदृश्य होऊन जातात, मनामनातील आसवे सगळेच आटून जातात. पण ढगच जेव्हा आसमंती अदृश्य होऊन जातात, मनामनातील आसवे सगळेच आटून जातात. नभांच्याही नसल्याने सरींचे अस्तित्व नष्ट होते तेव्हा, कायमची मीही तुटते नकळत श्वास संपतो तेव्हा. श्वासाचं नातं संपून ढग जेव्हा विरून जातात, सरींनाही कायमचे पोरके करून जातात. बोबड्या बोलाचे ओठ थरथरतात जेव्हा, आठवणींचा पाऊस अश्रूंनी बरसतो तेव्हा. पण खेळणे शब्दांसवे आता नकोसे वाटते, पण खेळणे शब्दांसवे आता नकोसे वाटते, ढाळणे ही आसवे आता नकोसे वाटते. ऋणानुबंध हे मनी ठेवून शपथ मी घेणार, तुमच्या विचारांचा वसा वारसा सदैव पुढे नेणार, सदैव पुढे नेणार. धन्यवाद.
प्लीज सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी क्षितिजा हिचा सत्कार करावा.
जिल्हास्तरीय पहिले अक्षर साहित्य संमेलन सेलू नगरीमध्ये पार पडले आणि या साहित्य संमेलनामध्ये क्षितिजाला कविता सादर करण्याची संधी मिळाली. संयोजकांचे मनपूर्वक आभार. आणि मित्रांनो, कविता कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.